मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. दुपारचे तीन वाजलेत आणि पाणी सुकलं इकडे, पण मासे पकडणारे बरेच जण दिसत आहेत आणि या चिखलात जायची माझी काही इच्छा नाही आहे. पुढे जाऊया आपण. आज मित्रांनो दोन ते अडीच तास fishing करायची आहे फक्त, त्याच्यामध्ये काय लागेल ते. आणि मासे सध्या लागत नाही आहेत. आज काय होतं आहे ते बघूया. ऑलरेडी इथे बरेच जण बरेच जण म्हणजे चार पाच जण आहेत आणि ते तिथपर्यंत गेलेत. <laughs> जास्तीत जास्त एरिया कवर करायच्या मागे आहेत. पाणी उतरलं आहे त्याच्यामुळे त्या दगडापर्यंत ते पोचलेत. मित्रांनो पहिली कास्ट, येस, बाईट दिला. पहिल्याच कास्टला बाईट दिला. मित्रांनो लाईनवर कोणतरी आहे आणि मासा लागला. रे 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 रे, लागलेला मासा गेला. Shit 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 shit. काय झालं असं, काय झालं? पहिल्याच कास्टवर बाईट मिळाला होता आणि लागलेला मासा गेला. काय गडबड झाली, काय गडबड झाली. हुक लहान झाला की मोठा झाला.
खाऊन गेला काय मित्रांनो? बऱ्याच दिवसांनी बाईट मला मिळाले तिथे. शट, अडकला एक लफडा इकडे. माशाचे बाईट आहेत. अडकला, नको तेव्हा अडकला. येणार नाही तो, येणार नाही तो. तोडावा लागला. शट शट शट. करण सुरू झाला की मित्रांनो अजून प्रॉब्लेम होणार. हा कुठला मासा आहे काय कळत नाही, बघूया. हो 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 हो, जबरदस्त जबरदस्त. हा खरवट आहे आणि पहिल्याच कासला जो बाईट दिला होता तो हा खरवटच होता. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो <laughs> मासा लागला आहे आणि इथे आता ऑप्शन नाही आहे की आपल्याला तांबोशी पकडायची किंवा अजून काय पकडायचं आहे, कारण मासे मिळणं कठीण झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मासा हा इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. पहिलं मित्रांनो बेड जे मी लावलं होतं ते लांब होतं, मोठं होतं, म्हणजे अख्खी कोलमी लावली होती, त्याच्यामुळे तो हुकअप झाला नाही. आणि नंतर आपण कोलमी कापून लावतो आहे चौकोनी तुकडे करून, त्याचा रिझल्ट आपल्याला मिळाला.
मित्रांनो, आता पण बाईट दिला होता आणि घाई केली मी. <laughs> कॅमेऱ्याने पण आपला थोडा दगा दिला आहे. कॅमेऱ्याची एक बॅटरी कुठली तरी ड्रेन होते, ती आता झाली ड्रेन, मला बदली करावी लागली बॅटरी. बॅटरीचा प्रॉब्लेम असेल तर एक वेळ चालेल, पण कॅमेऱ्याचा झाला नाही पाहिजे. मित्रांनो, समोर ते दगडावर गेले होते, पाणी भरलं, पण ते अनुभवी आहेत, काठ्या वगैरे घेऊन गेलेत ते. पण शेवटी रिस्क ही आहेच, कारण खाली सपाट पृष्ठभाग नाही आहे तिकडे, तिकडे वाकडे तिकडे दगड आहेत. मित्रांनो, मासा टिचक्या मारतोय आणि हुशार मासा आहे. बेट मी लहान लावलाय, पण तो उचलत नाही आहे पटकन सगळं. मित्रांनो, मासा लागलाय, बहुतेक खरवट आहे. यस, दुसरा खरवट आहे. दोन खरवट झाले आपले. जागा बदली केली आणि लागला आपल्याला तो. सेम साईज आहे, थोडा लहान आहे, चालेल. दोन खरवट पकडलेत आपण.
चल ना, नंतर देतो तुला, बस तिकडे चल. लाली नंतर ये, चल चल तिकडे, नंतर ये, नंतर देतो, नंतर देतो. काळ्या चेला मारेन ना, चल तिकडे. तिसरा खरवट मित्रांनो लागलाय.
मगासपासून आल्यापासून खरवटचे बाईट आहेत आणि तिसरा लागला आपल्याला. इथे कॅमेरा मी चालू केला की बंद केला ते कळलं नाही. कॅमेराचा काहीतरी लफडा झाला आहे, बघावं लागेल. इथे अडकायला लागला, करंट चालू झाला. नाही नाही नाही, फायदा नाही इथे थांबून. चार मीटरची मित्रांनो हायटाईड आहे आणि झिरो पॉईंट फोर्टी सेवन मीटरचा लो टाईड होता. म्हणजे पाणी भरणार ते जोरात भरणार. आपल्याला जागा बदली करावी लागेल आणि दुसरीकडे जावं लागेल. पण तिथे मासे लागतील की नाही सांगता येत नाही, कारण फक्त खरवटच बाईट देत आहे तिथे. ठीक आहे, पॅकअप करू इकडून. नाईलाज आहे आपला. कुणीकडं जायचं, कुणीकडं जायचं, पाणी कुठे थांबणार ते बघूया, म्हणजे जिथे करंट कमी होईल. ॲक्च्युली पुढे येण्याचा प्लॅनिंग होता, जर बाईट मिळाला नसता तर, पण बाईट मिळाला. आणि मित्रांनो बऱ्याच दिवसांनी चांगले बाईट मिळाले, भले ते खरवट आहेत पण ते पण बाईट बंद झाले होते, आपल्याला लागत नव्हते. इथून संभल के जावं लागेल. दगडावरून जाऊया की चिखलातून जाऊया? चिखलातूनच जाऊया. Yes yes. <laughs> करंट वाढला इकडे आणि मी थांबलो आहे कारण इथे अडकत नाही आहे, म्हणून मी थोडा वेळ थांबलो आहे. थोडं भिजायला होतं आहे पण निघूया. हे बघा इकडे आणि मागे पाणी भरतं आहे आपल्या, ते भरणार, ते भरण्याच्या आधी निघूया. लाटा पण जोरात यायला लागल्या. कचरा अडकला, कचरा. नशीब इथे हे पाणी भरलं. जास्त लांब नाही जायचं, इथेच जायचं आहे. तरी पण इथून बेसावतपणे चालून फायदा नाही, कारण हे सरळ नाही आहे, हे खड्डे आहेत इकडे, त्याच्यामुळे रापत गेलेलं अतिउत्तम आहे. यो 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 यो. हे बघा, हे असे खड्डे इथे असतात आणि हे जे दगड असतात असे, ह्याच्या बाजूने पाणी जाऊन जाऊन तिथे खड्डे होतात. हे बघा इथे किती गेला पाय. ओहो, येस, निघूया. आज जरा दुसरं पण काम आहे आणि वर्षाच्या शेवटी मित्रांनो शेवट चांगला झाला आपला, मध्ये काहीच लागत नव्हतं, पण आता वर्षाच्या शेवटी तीन खरवट तरी लागले, नाहीतर इथे मुश्किल झालं होतं मासे पकडायचं. पॅकअप करू.